आज आपण माहिती पाहणार आहोत हळद पिकातील मिलान्स मायक्रोन्यूट्रिएंट सोडणार आहोत. तर आपण पाहणार आहोत की यामध्ये घटक कोणते आहेत आणि याचे फायदे काय आहेत या विषयावर माहिती घेणार आहोत. पूर्वा कंपनीचे मिलान्स मायक्रोन्यूट्रिएंट जर या त्यामध्ये घटक आहेत ferrous, zinc, copper, boron, magnesium यामध्ये 5 घटक आहेत मित्रांनो. तर या पिकामध्ये काय आहे, हे पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवण्याचं काम करतो. त्यामुळे हळद पिकातील पिवळेपणा जातो, फूल जास्त लागण्यास मदत करतो, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया वाढते आणि पिकांची जोमदार वाढ होते आणि पिकांची क्वालिटी वाढते, चकाकी वाढते. तर याचे प्रमाण किती घ्यायचे मित्रांनो आपण यात पाहणार आहोत. याचे एकरी 4 ते 5 किलो घ्यायचे मित्रांनो. याची किंमत 2 किलोची 700 आहे, 700 रुपये मित्रांनो. आणि याची ड्रिंचिंग केल्यावर याचे रिझल्ट 4 ते 5 दिवसात याचा रिझल्ट आपल्याला दिसणार आहे. पाहू शकता मित्रांनो, असं मिश्रण करायचे आहे
मचळाच येते लय बघ.
आणि याची ड्रिंचिंग आपल्याला
ते टाकायचं का नाही पुढे?
हळद पिकामध्ये करायची आहे. याचा खूप जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला मिळतो मित्रांनो. पानावर चकाकी येणं, पानामध्ये हिरवेपणा आणणं,
खाली खाली कर, खाली कर, उडू दे ना, खाली कर, खाली कर.
त्याचबरोबर क्वालिटी वाढते मित्रांनो याची खूप. असेच मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.